नमस्कार दुर्वडीच्या आणि होळीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा रंगपंचमीच्या देखील ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा आज आपल्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी काय महत्वाची आनंदाची बाब जी आहे ती मांडण्यासाठी हे फेसबुक लाईव्ह मी केलंय येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये दोन हजार चोवीसच्या खरीपातल्या हंगामात जे काही नुकसान झालं शेतकऱ्यांचं त्याच्यापोटी साधारण अडीचशे ते तीनशे कोटी रुपये येणाऱ्या पंधरा दिवसात आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत हे आपल्यापर्यंत मला पोचवायचं होतं या विषयाचा पाठपुरावा चालू होता आणि केंद्र आणि सरकार केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अपेक्षित निधी जो हो आहे तो आता उपलब्ध होण्याचा मार्ग खुला झाला आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसात प्रत्यक्षात खात्यावरती अडीचशे ते तीनशे कोटी रुपये हे आपल्या धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहेत हे आपल्यापर्यंत पोचवायचं होतं याच्या व्यतिरिक्त जवळजवळ एक हजार कोटी रुपये आपल्याला पीक विम्याचे आणि अनुदानाचे येणं जे आहे ते अपेक्षित आप आहे आपल्याला कल्पना आहे की त्याचा पाठपुरावा चालू आहे काही न्यायालयीन लढाई उच्च न्यायालयामध्ये मान्य उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर इथे चालू आहे काही विषयांच्या बाबतीत आपण केंद्र सरकारपर्यंत गेलोय आणि काही विषयांच्या बाबतीत राज्य सरकारकडे आता पाठपुरावा चालू आहे हे सर्वच पैसे आणून देण्यासाठी आमच्या सर्वांचा प्रामाणिक अतिशय ताकदीने आणि नियोजनबद्ध प्रयत्न चालू आहे ते पैसे देखील लवकर मिळवून देण्यासाठी आम्ही जे काही करणं शक्य आहे ते करतोय हा विश्वास आपल्याला मला द्यायचा होता आणि हे अडीचशे तीनशे कोटी रुपये पंधरा दिवसात उपलब्ध होतील तपशीलवार माहिती जी आहे ती थोड्या वेळानंतर आपल्याला उपलब्ध करून देतो प्रेस नोटच्या माध्यमातूनही उपलब्ध करून देतो आजच्या या आनंदाच्या दिवशी ही माहिती देखील आपल्यापर्यंत पोचवावी म्हणून हा फेसबुक लाईव्ह केला होता आपण वेळ दिला हे ऐकलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा धन्यवाद